वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. महावितरणाच्या या परिमंडळात 600 ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसविले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे. त्यामध्ये ठाणे शहरात 53 तर वाशिममध्ये 150, पेणमध्ये 397 आणि एकूण 600 इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत झाले. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट 30,000 रुपये अनुदान मिळते, तर 3 किलो वॅटपर्यंत अतिरिक्त 1 किलो क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांना ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेची बिलेची बचत होत आहे. Uttam Ramanwade, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.